एकादशीची सर्वांना शुभेच्छा. चला, अशी झाली आमची देवपूजा. आज एकादशी असल्यामुळं सर्व मैत्री दादांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आजची रेसिपी बनवूया, कद्दू भोपळ्याची चटणी. चला आता हा कद्दू घेतलेला आहे, आता आपण ह्याची रेसिपी बनवूया, चटणी बनवूया कद्दूची. पाच मिनिटात अशी झटपट होणारी कद्दू चटणी आपण बनवूया. कद्दू आहे छोटासा, आता ह्याला खिसून घेऊया आपण. का रडते का श्लोकला दाखव बरं. हे अशा प्रकारे खिसून घ्यायचं आपण कद्दू. मस्त अशी झटपट चटणी होणारी आहे. आता लसूण कुठून घेतलाय, लायटर कुठे आहे? आता हे कद्दूचा खिस धुवून घेतलाय मस्त पैकी असा. तेल जिरे मोहरी, टमाटे, तर हे टमाटे टाकूया मध्ये. थोडं मीठ, मिठाने पटकन टमाटाही करते, मऊ होते.
काय झालं, पाहुणे रावळे आले, बहीण आली, बहिणीसाठी चटणी करते कद्दूची. लोक काय करायले
श्लोक खेळायला लागली त्याची मम्मी सोबत आहे.
बघ बरं.
देव तर लईच खुश दिसायलेत आज.
होय, मी देवा चांगल्या भाषेत नसताना सासू वाजता.
हम्म.
चला आता इथे हळद, मिरची, हे थोडासा मसाला, थोडासा किंचित पाण्याचा शितोडा देऊया.
कशी थोडं कशासाठी?
हा हा थोडं पाणी टाकायचं का तर नरम होते आणि बुडाला चिटकत नाही.
नरम होण्यासाठी का?
आता हे असं सोडून द्यायचं. मुळ्याची चटणी जी करतात ना तशा पद्धतीने कद्दूची चटणी करायची. म्हणजे एक कांद्याच्या चटणी करतात ना त्या प्रकारचीच अशी कद्दूची चटणी करायची. पटकन झटपट होणारी चटणी, प्रवासात घेऊन जाता चपातीवर भातावर मोकळी, सांडणार नाही काय नाही अशी. त्याला पाच मिनिट झाकून ठेवू.
आपल्याला जायचं आणखी बाहेर.
कद्दूची चटणी थोडंसं कूट टाकूया, शेंगदाण्याचं कुट्टा, बस. थोडंसं आणखीन एक मिनिट शिजू देऊ आपण, का तर कुट्टा टाकलाय म्हणून. पाच एक मिनिट एक दोन मिनिट झाकून ठेवूया, नंतरच काढूया.
बघा, ही झाली अशी कद्दू भोपळ्याची चटणी, मस्तपैकी अशी. एखाद्या तुम्ही प्रवासाला चाललात तर प्रवासाला पण नेऊ शकता, एका डब्यात घालून भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता. अशी मोकळी फट झाली चटणी अशी राहू शकते, फ्रीजमध्ये न ठेवता दोन तीन दिवस राहू शकते चटणी ही अशी, विटणार नाही काय नाही. प्लेटमध्ये दाखव. बघा, या जेवायला मैत्रिणींनो, अशी झाली आमची कद्दूची चटणी. बघा, ही अशी ही आहे कद्दूची चटणी.
बघू खाऊन एकदा.
खाऊन बघ
नंबर
कशी झाली.
एक नंबर.
बघा, आमच्या बहिणीला आधी खाऊन बघ म्हणलं बाई कद्दूची चटणी कशी झाली ती, तिला तर फारच आवडली चटणी. प्राची बस ना. आता हे घेतलं आम्ही असं फराळीचं साधं सोपं चिवडा, कद्दूची चटणी,
ती काय.
काही फराळीचं. आम्ही बसलो जेवायला आता अशा.